नमस्कार मंडळी, प्रेक्षक आणि कलाकारांचं एक वेगळंच नातं असतं. आपल्या दमदार अभिनयाने कलाकार हा नेहमीच प्रेक्षकांच्या मनात घर करून असतो. कलाकाराच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी जाणून घेण्याची चाहत्यांना खूप उत्सुकता असते. प्रेक्षक नेहमीच कलाकाराच्या चांगल्या वाईट घटनांमध्ये कलाकाराच्या मागे उभे असतात. असाच एक अनुभव एका अभिनेत्याने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत दिला आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. लग्नाची बेडी तसेच सावळ्याची जणू सावली या मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात जाऊन पोहोचलेला सुप्रसिद्ध अभिनेता म्हणजे सुप्रीत कदम. त्याच्यावर एकामागून एक अशी संकटे येत गेली. सुरुवातीला सुप्रीत कदमला ब्रेनस्ट्रोक झाला. त्यानंतर त्याला पॅरालिसिसचा अटॅक आला व तो पूर्णपणे खचून गेला. मित्रांनो, सुप्रीत हा नुकताच मृत्यूशी झुंज देऊन परतला आहे. सुप्रीत या आजारातून पूर्ण बरा झालाय. त्याने लिहिलंय की भावाचे आणि माझ्या कुटुंबियांचे रडून रडून खूप हाल झाले. पण म्हणतात ना, आपण जे चांगले काम करतो ते कुठेतरी कामं येतं. देव माझ्यासोबत होता, पण त्याला प्रत्येक वेळी माझ्याबरोबर राहता येणार नव्हतं, म्हणून त्याने काही माणसं माझ्या आजूबाजूला नेमून ठेवली होती. मला दुसरे जीवन देणारे माझे मित्र होते, माझे भाऊ होते. मित्र भाऊ असावे तर असे. अशी पोस्ट सुप्रीतने शेअर केली आहे. यावरूनच असं लक्षात येतं की सुप्रीत हा मृत्यूच्या दारातून परत आला आहे. यातून तो सुखरूप बचावला आहे. त्याने असंही लिहिलं की आज एक वर्ष झालं आहे या गोष्टीला, मी मृत्यूच्या दारातून परत आलो आहे. त्यामुळे त्याने ही पोस्ट शेअर करत सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.